Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये केसांवरील सर्व समस्यावर घरगुती उपाय पाहणार आहोत. फक्त दोन रुपयाच्या तुरटीचा या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे. यामुळे पाहू शकता यामुळे एकही केस आपला पांढरा होणार नाही, त्याचबरोबर केस एकदम मऊ आणि स्मूदी असे होतील. शिवाय इतके वाढतील की केस कापून कापून तुम्ही थकवाल. तर यासाठी आपल्याला फक्त लागणार आहे ते म्हणजे तुरटी. तर ही तुरटी तुम्हा सर्वांना माहीत असेलच, अगदी खडीसाखरेसारखं असते, परंतु या तुरटीचे अतिशय उपयोग असतात, त्यामुळे सतत आपल्या घरामध्ये ही तुरटी असायलाच हवी. तर आज आपण या व्हिडिओमध्ये दोन उपयोग पाहणार आहोत, म्हणजे केसासाठी दोन प्रकारे या तुरटीचा आपण वापर करणार आहोत. तर हे दोन्ही उपाय तुम्ही नक्की करून पहा आणि रिझल्ट अगदी तुमच्या समोर येईल. तर चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी एक भांडं घ्यायचं आहे, यामध्ये एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि आता या पाण्यामध्ये आपण दोन चमचे मेथी दाणे टाकायचे आहेत. मेथी दाणे तुम्हाला सर्वांना माहीतच असतील, अतिशय उपयोगी असे हे मेथी दाणे आहेत. केसांसाठी तर हे वरदानच आहे, अगदी अमृत आहे केसांसाठी. तर अशा प्रकारे हे दोन टेबलस्पून मेथी दाणे घेतलेले आहेत, हे या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आता आपण हे भांडं गॅसवरती ठेवून या पाण्याला उकळी आणायचे आहे. अगदी याला पाणी आटवत बसायचं नाही आपल्याला, तर फक्त हे मेथीदाणे उकळी आली पाण्याला आणि या पाण्याचा कलर बदलला तर की लगेच आपण हा गॅस बंद करायचा आहे. या ठिकाणी पाहू शकता पाण्याला पिवळसर असा कलर आलेला आहे, म्हणजे मेथीचा अर्क या पाण्यामध्ये उतरलेला आहे. आता आपण हे जे पाणी आहे हे एका भांड्यामध्ये गाळून घ्यायचं आहे. गाळण्याच्या साहाय्याने गाळून बिया वरती राहतील आणि पाणी पाणी आपण हे गाळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जो रेग्युलर नियमितपणे केस धुण्यासाठी जो शॅम्पू वापरतो, मग तो कोणत्याही प्रकारचा, तुम्ही जो कोणता शॅम्पू नियमित वापरत असाल तो शॅम्पू घ्यायचा आहे आणि तो एक टेबलस्पून टाकायचा आहे. आता आप तुमचे केस केवढे लांब, किती दाट आहेत किंवा केवढे आहेत त्याच्या हिशोबाने तुम्ही जेवढा रोज शॅम्पू घेता केस धुण्यासाठी तेवढा शॅम्पू घ्यायचा आहे. आता जी आपण तुरटी घेतली होती त्याची अशी छान अशी बारीक एकदम पावडर करून घ्यायची आहे आणि ही पावडर तुम्ही एखाद्या भरणीमध्ये वगैरे स्टोअर करून ठेवायची आहे, कारण अतिशय उपयोगी, अनेक प्रकारे आपल्याला उपयोगी आहे. आता तुम्ही पाहू शकता यातील आपण केवढीशी तुरटी घ्यायची आहे, ल-, प्रमाण लक्षात घ्या. एवढ्या पाण्यामध्ये आपण अगदी चिमूटभर, चिमूट ते दोन चिमूट तुरटी टाकायची आहे आणि हे छान असं आता मिक्स करायचं आहे.
तर व्यवस्थित मिक्स करून आपण हे केस धुण्यासाठी वापरायचं आहे. तर आता केस धुताना कसं वापरायचं आहे, या आठवड्यातून आपण दोन वेळा या पाण्याने असे केस धुवायचे आहेत. पहिल्या वेळेसच तुमच्या समोर रिझल्ट येईल, एकदम स्मूदी आणि मऊ असे केस होतात. त्याचबरोबर आपल्या केसामध्ये कोंडा असेल, उवा लिका असतील, केस गळती असेल तर हे सर्व या अशा प्रकारच्या पाण्याने आपण केस धुतल्याने हे थांबणार आहे. यानंतर आपण दुसरा उपाय पाहणार आहोत, तो सुद्धा अतिशय साधा आणि सोपा आहे. तर या दोन्हीपैकी तुम्ही कोणताही उपाय करून पाहायचा आहे. तर या ठिकाणी एक काचेचा बॉल्स घ्यायचा आहे आणि यामध्ये खोबरेल तेल घ्यायचं आहे. आता हे किती प्रमाणात घ्यायचं आहे तर बरोबर चार चमचे खोबरेल तेल घ्यायचं आहे. या ठिकाणी मी बरोबर चार टेबलस्पून खोबरेल तेल या बा बाटलीमध्ये मोजून ठेवलं होतं, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की कोणतं तेल वापरलेले आहे. यासाठी या बाटलीमध्ये भरून ठेवलं होतं, मोठ्या बाटलीतून चार चमचे काढून घेतलं होतं. तर हे चार चमचे घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण जी बारीक केलेली पूड आहे तुरटीची, ही तुरटीची पूड पाहू शकता. प्रमाण फक्त व्यवस्थित लक्षात घ्या, कमी जास्त करू नका. चार चमचे तेल घेतलं तर यामध्ये दोन चिमट आपण ही तुरटीची पूड टाकायची आहे. तुरटीचं जास्त पण प्रमाण चांगलं नसतं, तर दोन चिमट आपण घेतलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करायचं आहे, परंतु अतिशय महत्त्वाचा आणखी एक घटक यामध्ये आपण ॲड करायचा आहे, तो म्हणजे लवंगा. लवंगा ह्या सुद्धा केसांसाठी वरदानच आहेत. तर या चार लवंगाचा वापर आपण इथे करायचा आहे. तर कशा कसा करायचा आहे तर या चार लवंगा आहेत या खलबत्त्यामध्ये आपण बारीक याची पूड करून घ्यायची आहे लवंगाची. तर या ठिकाणी पाहू शकता अशा प्रकारे मी ऑलरेडी पूड करून ठेवलेली आहे. तर ही चार लवंगाची पूड यामध्ये मिक्स करायची आहे. आता हा उपाय अतिशय साधा सोपा आहे आणि तुम्ही हा एकदम जास्त तेल बनवून ठेवलं तरीसुद्धा चालू शकतो. अगदी सहा महिन्याचं एकदम तेल बनवून ठेवलं आणि हे तेल आपण केस धुण्यापूर्वी, म्हणजे आता सकाळ आपण केस धुणार असो तर रात्री हे केस आपल्या अगदी मुळांशी लावायचं आहे, केसांच्या मुळाशी लावून मालिश करायचं आहे. अशा एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे तेल आणि आपण हे तेल वरचेवर लावायचं आहे. म्हणजे केस धुण्याच्या आधी आदल्या दिवशी लावायचं आहे किंवा केस धुण्याच्या आधी एक दोन तास तरी आपण हे असं केस तेल मुळांशी लावायचं आहे, केसांच्या मुळांशी. यामुळे सुद्धा आपले केस खूप घनदाट आणि लांब सडक होतात. तर या दोन्हीपैकी कोणताही एक उपाय करा किंवा दोन्ही उपाय केले तर फारच उत्तम. म्हणजे केस धुण्यापूर्वी अशा प्रकारचं तेल बनवून लावायचं आणि तेल बनवल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी केस धुण्यासाठी जो पहिला उपाय केलेला आहे त्या उपायाने आपण केस धुवायचे आहेत. मग तर रिझल्ट अगदी लवकरात लवकर तुम्हाला मिळेल. तर नक्की अशा प्रकारे तेल करून पहा, तुरटीचा वापर करून पहा आणि कमेंट करून कळवा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.